पुणे नाशिक महामार्गाच्या प्रशासनाचा फक्त बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात. गेल्या काही वर्षापासून नाशिक पुणे महामार्गावरून पुण्याकडे प्रवास करणे म्हणजे तोंड दाबून बुक्यांचा मार सहन करणे म्हणावे लागेल. का सर्वसामान्य नागरिकांच्या जीवावरच महामार्ग आणि प्रशासन उठले आहे की काय हे कळत नाही. दररोजची जीवघेणी कसरत करावी लागत असल्याने या यमराजाच्या टप्प्यात जो येईल तो विना तिकीट थेट वरती पोचतो. सर्वसामान्य जनतेला काही दोष नसताना कोणत्या चुकीचे प्रायश्चित्त करावे लागत आहे. दररोज या मार्गावर कुठे ना कुठे अपघात घडत असतो. उल्लेखनीय बाब म्हणजे ही स्वर्गाची वारी करण्यासाठी महामार्ग प्रशासन संबंधित अधिकारी नक्कीच सिंहाचा वाटा उचलून योगदान देत आहेत. मग या प्रशासनाला राज्याची लोकसंख्या कमी करण्याचा ठेका तर मिळाला नसेल ना, अशी शंका महामार्गावरील प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी व्यक्त केली आहे. बरं, एवढी प्रचंड वाहतूक वाढली आहे की चाकण, आळंदी फाटा, कुरुळी फाटा, मोशी ते थेट नाशिक फाट्यापर्यंत हे 25 किलोमीटर अंतर पार करायला किमान कधीकधी 3 तासही कमी पडतील अशी अवस्था या महामार्गावर सध्या तरी पाहायला मिळत आहे. विशेष बाब म्हणजे प्रशासन एवढी बेफिकिरीने वागतंय की एकतर चुकीच्या ठिकाणी उड्डाणपूल, बाजूने सर्व्हिस रोड गेल्या 15 वर्षापासून एकदाही दुरुस्त केलेले नाहीत. जनतेतून वाहतुकीबाबत आवाज वाढल्यास तेवढ्यापुरते 8 पदरी रस्ता 12 पदरी रस्ता होणार, केंद्राची मंजुरी मिळाली, थेट बजेट पण पडले, कामाला मुहूर्त मात्र नाहीच, अशी या महामार्गाची अवस्था. याबाबत महामार्ग प्रशासनाला जाग येईल की नाही, यमराज महोदयांनाच विचारावे लागेल की काय, अशी अवस्था सर्वसामान्य जनतेतून तीव्र भावना बाहेर पडत आहेत. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.